दो भाइयों की ये अनोखी शादी बन गई है चर्चा का विषय, जिसने सबका ध्यान अपनी ओर खींचा। जी हां, सिरमौर के शिलाई क्षेत्र में दो सगे भाइयों ने एक ही लड़की से विवाह रचाया है। ऐसा कर उन्होंने गिरिपार क्षेत्र की प्राचीन परंपरा को निभाया और सभी को चौंका दिया। अमूमन आज के दौर में लोगों के दबाव के चलते ये परंपरा गायब होती जा रही थी, लेकिन क्षेत्र में दो सगे भाइयों ने एक ही लड़की से विवाह कर सभी को प्राचीन परंपरा याद करवा दी है। गौरतलब है कि उत्तराखंड के जौनसार बाबर और सिरमौर जिला की गिरिपार इलाके में पुरातन समय में सगे भाई एक ही लड़की से विवाह करते थे, जिसके पीछे संयुक्त परिवार रखने का हवाला भी दिया जाता था। समय के साथ साथ ये परंपराएं गायब होती गईं, लेकिन शिलाई क्षेत्र के दो सगे भाइयों ने एक बार फिर एक ही लड़की से विवाह कर इस पुरानी परंपरा को जीवित कर दिया है।
बघितली ही बातमी. या बातमीनुसार हिमाचल प्रदेशमधील सिरमौर जिल्ह्यामध्ये घडलेलं हे संपूर्ण प्रकरण आहे आणि या ठिकाणी दोन सख्या भावांनी एका तरुणीसोबत लग्न केलं आहे. म्हणूनच या संपूर्ण प्रकरणाची हिमाचल प्रदेश राज्यामध्ये सगळीकडं एक चर्चा सुरू आहे. तर संपूर्ण देशामध्ये सुद्धा एक आगळीवेगळी प्रथा कशा पद्धतीनं चालू आहे हे सुद्धा समोर आलेलं आहे. पण मात्र भारतामध्ये वेगवेगळ्या चाली, रूढी, परंपरा असल्यामुळं कोणत्या कोणत्या राज्यात कशा पद्धतीनं घडतंय हे आपल्याला या संपूर्ण बातमीमधून समजतंय. आता ज्या पद्धतीनं या सिरमौर जिल्ह्यामध्ये घडलेलं आहे त्या जिल्ह्यामध्ये ही सगळी जुनी पद्धत होती. त्याच्यामध्ये जी संपत्ती आहे त्याचं विभाजीकरण होऊ नये, वाटण्या होऊ नये, काही होऊ नये म्हणून त्या ठिकाणी अशा पद्धतीची पद्धत काही वर्षांअगोदर होती. पण मात्र जसा जसा काळ बदलला तशी तशी ती परंपरा, रूढी, चाली त्या बदलत गेल्या. पण मात्र आता पुन्हा एकदा त्याच पद्धतीनं दोन तरुणांनी एका तरुणीबरोबर लग्न केल्यामुळं पुन्हा एकदा ती पद्धत त्या जिल्ह्यामध्ये, परिसरामध्ये सुरू झाली आहे असं सुद्धा त्या बातमीमधून समोर आलेलं आहे. आता ज्या पद्धतीनं देशाच्या वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या घटना घडत असतात त्याच पद्धतीनं ही एक सगळ्यांसाठी आगळी वेगळीच घटना आहे आणि अशा पद्धतीचं प्रकरण घडल्यामुळं सगळीकडं एकच चर्चा सुरू आहे. आता ज्या पद्धतीने हे संपूर्ण प्रकरण घडलं त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.